Sarvmanthan news Maharashtra.
बाल आनंद मेळाव्यातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान प्राप्ती, पालक व विद्यार्थ्यांनी लुटला खरेदीचा आनंद. बाल आनंद मेळाव्यात भाजीपाला हातोहात संपला. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवरा येथील पी एम श्री जिल्हा परिषद सेमी इंग्रजी शाळेत विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळण्यासाठी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी खरेदी विक्रीचा आनंद घेत मोठी आर्थिक उलाढाल केली आहे. बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते खरेदी करून करण्यात आले. यावेळी मुंबई मंत्रालयातील सेवानिवृत्त सचिव दत्तात्रेय पाटील दत्तात्रेय पाटील कडू, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र उंडे, रंजना कांबळे, नानासाहेब होले, मुख्याध्यापिका मंगल पठारे, जालिंदर मुसमाडे यांच्यासह पालकवर्ग उपस्थित होते. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेले विविध खाद्यपदार्थ व चॉकलेट, भाजीपाला, पाणीपुरी, ओली सुकी भेळ, चना मसाला, पापड, वडे, गोलगप्पे, साबुदाणा वडे, इडली, घावण असे विविध पदार्थ बाल आनंद मेळाव्यात विक्रीसाठी आणले गेले होते. शालेय विद्यार्थी व पालक यांनी खरेदीचा आनंद घेतला. विद्यार्थ्यांनी शेतातील ताजा भाजीपाला देखील विक्रीसाठी आणला होता. भाजीपाला खरेदीसाठी पालकांची झुंबड उडाली होती. अवघ्या दहा मिनिटात भाजीपाला संपला. यावेळी विद्यार्थ्यांनी व पालकांनी खरेदीचा आनंद लुटला, तर आपल्या पदार्थांची विक्री होत असल्याचा आनंद देखील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. खरेदी विक्रीच्या व्यवहारातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाचा अनुभव यावेळी घेता आला. बाल आनंद मेळाव्यास शाळा व व्यवस्थापन समितीचे सदस्य, पालक व मुख्याध्यापिका मंगल पठारे, शिक्षक सुनीता मुरकुटे, स्वाती पालवे, शिवाजी जाधव, भारती पेरणे, सुप्रिया आंबेकर, अर्जुन तुपे, वनिता तनपुरे, लक्ष्मी ऐटाळे, सुभाष अंगारखे, हसन शेख, जकिया इनामदार आदी यावेळी उपस्थित होते. Sarvmanthan news Maharashtra, Deolali Pravara, Ahmednagar.
आज आमच्या शाळेत आनंद बाजार होता, तर त्या आनंद बाजारमध्ये खूप सारे स्टॉल लागले होते. त्यामध्ये माझे मी आप्पे आणलेले होते. माझी खूप सारी विक्री झाली. आम्हाला चांगला परि प्रतिसाद मिळाला. सगळ्यांचे वस भरपूर पालक आले आणि सगळ्यांचे वस्तू विकल्या. भाजीपाल्याचे स्टॉल लागलेले होते. त्यामुळे आम्हाला खरेदी विक्री व्यवहार समजला. धन्यवाद.
माझे नाव ज्ञानेश्वर विजय पेरणे. आमच्या शाळेत आज आनंद बाजार भरला होता. मी मेंदूवडे आणले होते. मला खूप आनंद झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.